नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून मीच आपणा गाडी जाऊ दे कोकणात. तर मंडळी पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या कोकणी यारी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी आज व्हिडिओ बनवण्याचं कारण की आमच्या ग्रुपमध्ये जय भैरे ॲग्रो सर्व्हिस जो ग्रुप आहे आमचा, त्या ग्रुपचा एक मेंबर म्हणजेच राकेश सावंत, राकेश दादा सावंत, रॉकी वाय, त्याचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवस साजरा करण्यासाठी आम्ही चाललो आहे. मला वाटतं उम्याने ग्रु ग्रुपवर ते उम्याने मेसेज केला आठ वाजता बाळूदादा बाळूमामा धाब्यावर बड्डे साजरा करायचा, तिकडे चाललो आहे. आणि व्हिडिओ सुरुवात करतो आहे धनगरवाड्यापासून, कारण थोडी गडबड झाली. हे बघा आपल्या भावाची बाईक आहे एक्स्ट्रीम वन ट्वेंटी वाय घेऊन चालू आहे. थंडी आहे त्याच्यामुळे हातामध्ये हँडग्लोव्ज घातले आणि स्वेटर घेतलं आहे. खूप थंडी आहे इकडे गावाला, आज थोडी कमी लागते. तर चला बघूया आजचा ब्लॉग कसा म्हणतो. तिकडे वाट बघत असतील, आजचा टायमिंग दिला आहे. मंडळी फायनली आता उमेच्या घरी पोहोचलो आहे आणि इथे आता आहे आपला शैलूभाई आहे, सॅगी आहे. हे बघा, हे बघा इकडे हे ट्रॉफी आणला हो, वा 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 वा. उमेच्या घरी आलो पण आपल्याला ट्रॉफी आज बघायला भेटतील. त्यांच्याकडे टूर्नामेंट आहेत, भव्य ओपन अंडर ग्रामपंचायत दोन हजार नाही वयोगट नाही आहे. आता आम्ही ट्रॉफी बघायला चाललो आहे. उम्या आत्ता आहे ट्रॉफी कोणच्याकडे आहे? कुठल्या ट्रॉफी गोडाऊनला आहेत. हे जागा कोणचा घातला आहे? माझं जॅकेट दिसेल.
तुझा हरवला.
हा बघा ट्रॉफ्या बघा, ट्रॉफ्या बघा.
होय दुपारी.
आहे इकडे बाई अभ्यास करतो.
आमचा आचार्य स्टॉल टाकणार चायनीज भेल.
हा अभ्यास कुठला करतो बघूया.
व्यवस्थित काढा, एक एक काढ, सगळे एक एक काढ.
एक्स या मला ते एक्स वाय ब्रॅकेटमध्ये मायनस टू मायनस फोर आठच अभ्यास करतोय. लागला फोर. ट्रॉफ्या बघा एक नंबर.
ये साडे तिकडं.
हो पलतू भारी रे.
वरती लागले
ते कितीला सेट पडला?
वीस वीस
थोडा फंटर आलाय आकाश भाय. ट्रॉफ्या एक नंबर
वीस हजार इथंच असले एकवीस.
कडक बॅट आणायला गेलाय पप्प्या. बघा कसले फोटो बिटो काढत आहेत, खुश गडी अभ्यास करून उठलाय. ट्रॉफ्या बघा.
बॅट दोन्ही पण ठेवले. ठीक आहे, ही बॅट द्यायची बॅटमनला.
बॅटमनलाही बॅट द्यायचे. ठेव ना तिथं, तिथं ठेव बॅट तिथं.
हे व्हिडिओ पण माझ्या काठीला टाक कधी.
तर मंडळी आता आम्ही बरोबर ओरी घावलवाडी फाटीचे थांबलोय आणि हा रोशनीताई आणि विराज भाऊजी यांचा बॅनर आहे. लग्न झालं पंधरा डिसेंबरला आणि इकडचा माघारीचा पण कार्यक्रम झाला. सगळं लग्न आणि माघारीचा कार्यक्रम मस्त एकदम व्यवस्थितरित्या पार पडले. धमाका केला आणि हळदीला आणि लग्नाला पण. आणि आत्ता उम्याची बाईक घेऊन चाललेलो मी तिकडे बाळूमामाच्या इथे. सोबत बघा कोणाला आहे, हा बघा शैलूभाई, उमेश शेठ. आता आम्ही ट्रॉफीच्या इथून होतो, त्यांच्या इथे ट्रॉफीचं अनावरण केलं आणि कारण ते एक सिनेमॅटिक व्हिडिओ बनवायचा आहे. आणि आता मायादाने येतो मागे, शुभम कुठे? ए अजून कोण कोण येणार आहे?
हां, बड्डे बॉय तर काय माहित कुठे, आम्ही इथे थांबलोय त्यांची वाट बघत. पाहतो तर काय, हा बघा कोण भला माणूस <laughs> पत्तू बेकार. अरे आतमध्ये गॉगल लावलेला आहे अजून, हेल्मेट वरती त्याच्या आतमध्ये गॉगल. हा थंडीच्या संरक्षणापासून एकदम सेफ्टीसाठी.
चल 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 चल.
चला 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 चला, गडबड झाली गडबड झाली यार, भूक लागली. बड्डे बॉय आता तिकडे तिवराटच भेटेल. मंडळी आता आम्ही बरोबर तिवराटच्या पेट्रोल पंपाच्या इथे थांबलोय. बाकीचे पुढे गेलेत. ठरलं होतं राकेदादाच्या टेम्पोने जायचं, पण राकेदा पुढे गेला बड्डे बॉय. आणि आता आम्ही पुन्हा आमच्या बाईक घेऊन निघणार. हे बघा थंडीच्या वातावरणात एक प्रत्येकजण आपली सेफ्टी कशी कशा पद्धतीने करून आला बघा. नवरदेव आमच्या आता पुढच्या वर्षीचे धन्यादा पत्तू शैलेबाय. आणि आता आम्ही इकडून निघणार तिकडे जायला. इथं जाऊया, चल निघूया काय, चला मग इथं थांबूया, झोप काढूया पाच पंधरा मिनटं की जिम करून येऊ पटकन जाका इथून.
आपण थांबणार काय? मला जिमला लांब पडेल रे.
हां
मला जिमला तिकडे यायचं म्हणजे नको सांग,
आम्हाला आम्हाला जाऊन येण्यातच जिम होईल गाडीवरून.
खाली पडेल तिची. मला इथं नकोच वाटते इथनं.
मला पहिले सांगण्यात आलं होतं उमेमार्फत की बाळूमामाच्या इथे, तर आम्ही बाळूमामाच्या इथे गेलो होतो. नंतर मग ते केक आणायला आले होते निवडीत. तर आता आम्ही आलो आहे बरोबर ग्रीन पार्क फॅमिली रेस्टॉरंट, जे की मुंबई गोवा हायवेला आहे. हे बघा इकडे हे हॉटेल आहे ग्रीन पार्क फॅमिली रेस्टॉरंट. आणि हा हायवे आहे मुंबई गोवा. इकडे मुंबई जी बस गेली तिकडे लक्झरी, आणि इकडे वरच्या साईडला गोवा. आता बघूया बड्डे बॉय वगैरे कुठं आहे ते. चला हे जायचं कुठून आहे? हे बघा आम्हाला गंडवणारे सेंटर इकडून आहे.
म्हणजे आमचा
जाग्यावर पलटी मारणार, जाग्यावर जाग्यावर पलटी मारणार. आमचा गेम प्लेअरमध्ये बेकार हा बेकार रे तुम्ही. काय अपेक्षा नव्हती तुमच्याकडून, अपेक्षा भंग करून टाकला आम्ही. अपेक्षा अपेक्षा भंग अपेक्षा भंग करणारा, अपेक्षा गेम प्लॅन करून. आणि आमचे बड्डे बॉय सलाम रॉकी बाय, वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला, उदंड आयुष्य लावू दो. ओके केक खाल्ला की काय? वा वा बघा आपला आमचे गुरुवर्य शुभम आणि शेठ माणूस, दुसरे शेठ माणूस आवादा, हे आमचे तिसरे शेठ माणूस, आमचे तिघे आधारस्तंभ आहेत तिघे पण. जसे गांधीजीचे तीन मागणं असतात तसे आमचे आधारस्तंभ आहेत. अरे झालं कुठे आला? सगळी बाई तिकडे बसले, बड्डे बाय खुश आहे आज. हे हो कोणचं काय आहे? हे हो कोणचं काय आहे? अरे हो कोणाचं काय?
अरे हा मसाला पापड करायचा गेम प्लॅन केला रे धन्यादा. ते हे धन्यादा तब तिकडे मसाला पापड पण रेडी आहेत. आमचा फक्त आता रावल्याच कमी आणि समीर आज त्याच्याकडे किरण दादा त्याची फॅमिली आली तर तिकडे आहे त्याच्यासोबत. बघूया जर भेट झाली तर नक्की भेटू त्याची.
बाहेर घेऊन जाऊया का केक?
ये घ्या, ये पतू तिकडं ये, ये घ्या, हा घ्या. Happy birthday to you, happy birthday Rocky bye, happy birthday to you.
Birthday dear Rakesh, wish happy birthday. I love you bro.
हे दाबा गावकरी इकडे बघा, हो गावकरी नो, हे गावकरी इकडे बघा. गेला नाही आहे आम्ही याच्या अगोदर मसाला पापडची ऑर्डर देऊ, मसाला पापड खतम. साले सगळे राक्षस राक्षस निघाले बेकार. आजच्या पार्टीचा मेनू बघा खतरनाक. आम्ही इकडे तिघंजण व्हेज आहेत, मयादा आहे, शैलू आणि मी. व्हेजला आम्हाला बघा मसूर आणि पनीर, पनीर जे आहे ना ती पनीर, हां पनीर बटर.
Paneer मटर.
आणि यांना बघा हंडी आहे चिकनवाले, हे बेकार आहेत, हे जाम रेट होता तिकडं, कसले रेट होता दणक्यात बेकार खाना. रॉकी बाय रॉकी <laughs> हे दणक्यात. फायनली जेवलेलो आता राख्यात आणि बिल पे करतात, बिल पे करून आम्ही आता निघालेलो. आता जाताना कोलबी होणार आमची, जाम थंडी आहे. अशा प्रकारे शुभम आमचा लवकर गेला, कारण राहुल दादा किरण दादाची फॅमिली आली ना, किरण दादा वाजते तर ते तिकडे त्यांची पार्टी आहे. आता निघूया चला. आवडा तो पाहुण्यांना सोडा जातोय. <laughs> भेटला हा काय हम्म ले बेटा किरीच का गाणं सुनू. तर फायनली आता जेवून आम्ही पुन्हा एकदा एस के पेट्रोल पंपाच्या इथे येऊन थांबलोय, कारण मला पेट्रोल घ्यायचं होतं. जाताना गाडीमध्ये पेट्रोल कमी होतं आणि आज उमेच्या घरी झोपणार, कारण थंडी भरपूर आहे, त्याच्यामुळे नाही घरी जाऊ शकत. आणि उद्या सकाळी परत जायचं, कारण भाडं आहे. आणि आपला मित्र इथं बसला आहे, शैलूबाय. तर मंडळी रात्री आम्ही पोचलेलो पेट्रोल पंपाच्या इथे, पेट्रोल भरलेलं आणि मला वाटतं एक साडे अकराच्या साडे अकरा सॉरी बाराच्या आसपास पोचलेलो घरी. तर व्हिडिओचा काही एंड करता आला नाही आणि आत्ता व्हिडिओचा एंड करतोय मस्त की सकाळची सकाळचे वाजलेत सव्वा सात आणि बघा आपल्या कोकणातली पहाड बघत एकदम. तिकडे पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येतोय आवाज आणि तिकडे धुकं आहे, जसं काय नदीच्या आतमध्ये असं वाटतंय ते बघा. तर व्हिडिओचा आता एंड करतोय मंडळी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर टाटा आणि बाय बाय.